देणार आहात का? मी त्यांना सांगितलं, मी सभेला चाललोय, मी विचार मांडायला चाललोय, मी मुशायऱ्याला चाललो नाहीये. मुशायऱ्यामध्ये इकडनं एक सवाल होतो, तिकडनं एक जबाब होतो, अशा मुशायऱ्याला मी चाललेलो नाहीये. मी कोणावरही टीका टिप्पणी करण्याकरता आलेलो नाही. आम्ही काय करणार आहोत हे सांगण्याकरता आलो आहे. आम्ही काय केलंय हे दाखवण्याकरता आलो आहे. याचं कारण देशाचे प्रधानमंत्री आमचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी 2014 परिवर्तन झालं, त्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्व केलं. मध्यंतरी काही काळ त्याला खीळ बसली असेल, पण पुन्हा एकदा आपल्याच आशीर्वादाने नव्या जोमाने आपण हे परिवर्तन सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत प्रत्येक शहरापर्यंत आणि गावापर्यंत हे परिवर्तन पोचत नाही तोपर्यंत आपलं काम पूर्ण होणार नाही. आज आपण लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये अनेक वर्षापर्यंत आपण शहरीकरणाला त्या ठिकाणी शिव्याशाप द्यायचो. भारत गावांमध्ये राहतो, गावाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका योग्यच होती, आजही आपली ती भूमिका आहे. पण त्याच वेळी आपल्या राज्यकर्त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं की गावातनं लोक शहरात येत आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात यायला लागले, पण आपण शहरांचं नियोजन केलं नाही, त्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली, गटारींची समस्या निर्माण झाली, सांडपाणी, घाण पाणी नदी नाल्यांमध्ये जायला लागलं, आपलं आरोग्य त्या ठिकाणी खराब व्हायला लागलं, घनकचरा वाढला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न झाल्यामुळे जागोजागी आपल्याला कचऱ्याचे ढीग दिसायला लागले आणि एकूणच शहरांमध्ये एक बकालपणा आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्यांदा या देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 2014 साली सांगितलं की गावांवर तर लक्ष दिलंच पाहिजे, पण त्यासोबत शहरांकडेही लक्ष दिलं पाहिजे. शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा, कारण याच शहरामध्ये 65% GDP तयार होतो, रोजगाराची संधी तयार होते. ही शहरं जर आपण चांगली केली तर आपल्याला लोकांचं जीवनमान उंचवता येईल. आणि म्हणून मोदीजींनी पहिल्यांदा देश पातळीवर अमृत सारखी योजना, स्मार्ट सिटी सारखी योजना, शहराकरता लाखो कोटी रुपयाचं बजेट हे मोदीजींनी तयार केलं. आज गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना चालल्या आहेत, भुयारी गटाराच्या योजना चालल्या आहेत, रस्त्याच्या योजना चालल्या आहेत. या सगळ्या योजना कुठून होत आहेत? माननीय मोदी साहेबांनी तयार केलेल्या अमृतच्या योजनेतनं 30, 35, 40 हजार कोटी रुपये या महाराष्ट्राला मिळाले आणि तेच तुमचे पैसे तुमच्यापर्यंत आणून तुमचा विकास करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून आज आपण महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्रातली 50% जनता, 6-6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात, पण तेवढेच 6-6.5 कोटी लोक केवळ डहाणू सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. या 400 शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, रोजगार, त्या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा, त्या ठिकाणी पिण्याचं पाणी, त्या ठिकाणी दिवाबत्तीची सेवा, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, सांडपाण्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर खऱ्या अर्थानं ही शहरं बदलतील आणि या 50% जनतेचं जीवनमान आपल्याला उंच करता येईल. आणि म्हणून या सगळ्या विकासाची ब्लूप्रिंट तयार करून, त्याचं नियोजन तयार करून आम्ही आपल्या पुढे आलो आहोत. आणि म्हणून मी सांगितलं, आपल्या पुढे आलो असताना मला कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, मला एक सकारात्मक मत पाहिजे आहे, कारण महाराष्ट्र बदलायचा आहे, डहाणूमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. आणि डहाणूमध्ये तर भरत राजपूत सारखा एक या ठिकाणी सातत्याने काम करणारा, ज्यांनी मागच्याही काळात काम करून दाखवलेलं आहे, ज्याला विकास समजतो, ज्याला कामं कशी करून घ्यायची माहिती आहे, मंत्रालयामध्ये फाईल कुठून कशी काढायची ज्याला माहिती आहे, कुठे आपल्याला परवानगी मिळवायची आहे याचं ज्याला ज्ञान आहे, असा भरत राजपूत आणि आपले 28 हे सगळे उमेदवार हे आपल्या पुढे आणलेले आहेत. आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको, केवळ आमचा झेंडा पाहिजे लागला पाहिजे याकरता नको, तर एक मोठं परिवर्तन जे हातामध्ये घेतलंय, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे. कारण शेवटी आम्हालाही असं वाटलं पाहिजे, मोदीजी इतका पैसा देत आहेत, महाराष्ट्राचं सरकार एवढा पैसा देत आहे, ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे. या पैसामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको. या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा विकास पोचवायला, तुमच्या हक्काचा पैसा पोचवण्याकरता ही नगरपालिका या ठिकाणी काम करेल. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणाला असेल की तुम्ही लंका जाळून टाकतो, आपण लंकेत राहतच नाही, आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का?
बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत. कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या मंदिरावर मोदीजींनी फडकवलेली आहे आणि त्या मंदिराचं कळसाचं त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि मग प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे. जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपल्या डहाणूमध्ये अनेक अडचणी आपल्या पुढे आहेत. एकीकडे डहाणू निसर्गाच्या संपदेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे. आम्हाला डहाणूचा विकास करताना कुठेही इथल्या निसर्गाचा विनाश करायचा नाही. इथलं जे जैववैविध्य आहे, इथलं जे सौंदर्य आहे ते सगळं आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. पण त्याच वेळी या सौंदर्याचा बागुलबुवा करून डहाणूचा जो विकास थांबलेला आहे त्याकरता आम्हाला अतिशय शाश्वत आणि सस्टेनेबल अशा प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स तयार करून आणि UDCPR सारख्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या या ठिकाणी लागू करून डहाणूचा खुंटलेला आणि थांबलेला विकास हा आपल्याला निश्चितपणे सुरू करायचा आहे. आणि त्याकरता आम्ही एक मोठं अभियान हातामध्ये घेणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे की 91चं नोटिफिकेशन आज 91 आणि 2026 याच्यामध्ये खूप अंतर आलेलं आहे. आज मॉनिटरिंगच्या सिस्टीम वाढलेल्या आहेत, आज संवर्धनाच्या पद्धती बदललेल्या आहेत. त्यामुळे याचं एकदा पुन्हा योग्य प्रकारे पडताळणी करून कुठेही निसर्गाशी कॉम्प्रोमाइज न करता त्या ठिकाणी त्याचं सगळं संवर्धन करून, पण डहाणूतल्या सामान्य माणसालाही श्वास घेता आला पाहिजे, स्वतःच्या घरात राहता आलं पाहिजे, त्याला देखील आपलं घर बांधता आलं पाहिजे, ज्यांची अतिक्रमण आहेत ती नियमित करता आली पाहिजे, या ठिकाणीही चांगला विकास झाला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आज डहाणूमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. संपूर्ण डहाणूमध्ये भुयारी गटाराची योजना आपल्याला करायची आहे, कारण मोदीजींनी सांगितलं नुसती भुयारी गटाराची योजना करून थांबायचं नाही आहे, तर त्यातलं जे सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्या नदी नाल्यात, खाडीमध्ये, समुद्रामध्ये कुठेही घाण पाणी जाणार नाही. जे पाणी आहे ते स्वच्छ पाणी जाईल आणि त्यातला जो मैला आहे त्या मैल्यापासून या ठिकाणी खत तयार करणं, अशा प्रकारची योजना ही आपल्याला या निमित्ताने तयार करायची आहे. आपला जो घनकचरा आहे या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून त्यातनं पॅलेट्स निर्माण करून वेस्टला देखील वेल्थमध्ये आपल्याला परिवर्तित करायचं आहे. आणि म्हणून आज या नगरपालिकेच्या माध्यमातून एकीकडे अतिक्रमण त्या ठिकाणी आपल्याला नियमित करायची आहेत आणि दुसरीकडे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरातल्या प्रत्येक गरीबाला जो झोपडपट्टीत राहतो किंवा जो बेघर आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर दिलं पाहिजे अशा पद्धतीची योजना आणलेली आहे. ही योजना ही आपल्या डहाणूमध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला या ठिकाणी लागू करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निवेदन करण्याकरता आलोय, आपण वेगवेगळ्या या ठिकाणी मागण्या मला दिलेल्या आहेत. भरतजी चिंता करू नका, आपले या ठिकाणी पालकमंत्री आहेत, आपले रवीजी आहेत आणि मी आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहोत आणि हे सगळं आम्ही करून दाखवू. आपल्याला माहिती आहे आम्ही जे बोलतो ते करतो. ज्यावेळी आमचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो, तर अनेक लोक असं म्हणायचे, आता यांचं सरकार आलं, आता लाडकी बहीण योजना बंद होणार. आता आमचं सरकार येऊन 1 वर्ष झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही, कधीच बंद होऊ शकत नाही. जोपर्यंत देवाभाऊ आहे, देवाभाऊ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे देणारच, हे तुम्हाला सांगण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि एवढंच नाही तर जे जे आम्ही आश्वासनं दिली, शेतकऱ्यांना आम्ही आश्वासनं दिली, त्या ठिकाणी वीज मोफत देण्याची आमचं आश्वासन लागू आहे, 6,000 रुपये देण्याचं आमचं आश्वासन या ठिकाणी लागू आहे. आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या भागामध्ये APMCचं निर्माण देखील करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता तर आमचा पालघर जिल्हा फळ आणि भाजी या संदर्भात एक मोठी बाजारपेठ होतो आहे. आमच्या भरतनी तर चिकूच्या एक्सपोर्ट करता खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि चिकूच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे, उद्धवजी ठाकरे होते त्यावेळी त्या ठिकाणी जी फळपीक विमा योजना होती त्याच्यामध्ये 21,000 रुपये त्याचा हप्ता झाला होता. पण आमच्या विधानसभेमध्ये आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी तो प्रश्न आम्ही सोडवला आणि पुन्हा 3,000 रुपयांवर तो विषय त्या ठिकाणी आणला. आणि आमच्या या चिकूच्या बागायतदारांना त्या ठिकाणी आम्ही आमच्या चौधरीताईंनी देखील त्याकरता एक मोठं योगदान त्याच्यामध्ये दिलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, काळजी करण्याचं कारण नाही आहे. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, तुम्ही केवळ भरतला निवडून द्या, ही नगरपालिका हातामध्ये द्या, अख्खं महाराष्ट्राचं सरकार मी त्याच्या पाठीशी उभं करेन.
पूर्ण ताकदीनं उभी करेन. याचं कारण डहाणू हे भविष्यातलं शहर आहे. आपल्याला माहिती आहे, आता आपण वाढवण बंदर करायला घेतलेलं आहे आणि वाढवण बंदर करताना एक गोष्ट मी निक्षून सांगितलेली आहे, काहीही झालं तरी भूमिपुत्रांना रोजगार मिळेल. 10 लाख रोजगार त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि तो रोजगार भूमिपुत्रांना आम्ही देणार आहोत. आणि जर भूमिपुत्रांचा रोजगार त्या ठिकाणून कोणी काढण्याचा प्रयत्न केला, या पालघर जिल्ह्याच्या आमच्या भूमिपुत्रांना, या डहाणूच्या आमच्या भूमिपुत्रांना जर त्या ठिकाणून कोणी वंचित करण्याचा प्रयत्न केला तर हा देवाभाऊ त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल, हे चालणार नाही आणि भूमिपुत्रांना रोजगार दिल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही आहे. आज आपल्याला माहिती आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एअरपोर्टचं काम त्या ठिकाणी सुरू करणार आहोत. एक नवीन मुंबई आपल्याला तयार करायची आहे. पुढच्या काळामध्ये हा सगळा भाग एक पर्यटनाकरता अत्यंत सुंदर अशा प्रकारचा भाग आपल्याला तयार करायचा आहे. पण या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला आमचं म्हणणं ऐकणारा अशा प्रकारचा नगराध्यक्ष द्यावा लागेल की जो मोदीजींनी जो संदेश दिलेला आहे, मोदीजींनी विकासाचा जो काही ब्लूप्रिंट तयार केलेला आहे, आराखडा तयार केला आहे, त्या आराखड्याला अस्तित्वात आणणारा अशा प्रकारचा आमचा भरत राजपूत. मी तुम्हाला विनंती करतो, तुमचा आशीर्वाद भरतच्या पाठीशी, या सगळ्या उभ्या सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार, त्या सगळ्या नगरसेवकांच्या पाठीशी आपण उभा करावा आणि डहाणूला या ठिकाणी पुढे नेण्याचं काम आम्ही करू. 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, त्यानंतर 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. मी साहेबांना विनंती करतो की सत्कार मूर्ती वाढदिवस ज्यांचा आहे त्यांचा एक छोटासा केक कटिंग सेरेमनीचा कार्यक्रम आपण आता इथे घेणार आहोत आणि केक कटिंग झाल्यानंतर निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एक बुके देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर मच्छीमार स्वराज्य समिती अध्यक्ष राजू तांडेल, मिलिंद बाफना चिकू शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, मुस्लिम समाज आणि गौरक्षक समितीचं नेतृत्व करणाऱ्या मंडळींना विनंती आहे की आपण आपले निवेदन देण्यासाठी मंचावर यायचे. आपल्या सत्कार मूर्ती अर्थातच आदरणीय नगराध्यक्ष ज्यांना म्हणून आपण निवडून देणार आहोत ते आपल्या सर्वांचे लाडके भरतसिंग राजपूत साहेब यांचं वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन करताना भरत भाई आपल्याबद्दल एवढंच म्हणेन की जो थककर भी न रुके वो बाजीगर होता है, जो झुककर भी मुश्किलों में उठ जाए वो सिकंदर होता है.